वार्ड क्रमांक चार मध्ये Republican Party of India Athawale गटाचे युवा प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे यांनी भेट दिली असता त्यांचा करण्यात आला सत्कार. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्याच्या दरम्यान वार्ड क्रमांक चार येथे Republican Party of India Athawale गटाचे युवा प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे यांनी भेट दिली असता त्यांचा नरेश पिवाळ, विजय चांदणे, नगर परिषदचे मोरे साहेब व रामतीर्थ येथील फाटे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी पिवाळ परिवारच्या वतीने त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. रिपाईचे जिल्हा सरचिटणीस माजी नगरसेवक राजू जोगदंड, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर चांदणे, पिंटूभाऊ गव्हाणे, प्राध्यापक बाळासाहेब गव्हाणे, गौतम कांबळे, श्याम वीर, भैयासाहेब मस्के, अक्षय कोकाटे. यावेळी नरेश पिवाळ, रोहिदास पिवाळ, पृथ्वीराज पिवाळ, भारत पिवाळ, सोनूजी पिवाळ, पापा पिवाळ, सत्यवान ढाका, इंजिनियर सत्यनारायण ढाका, सौदा भैया, वचिष्ठ सरोदे, रावण मस्के, भावी नगरसेवक विजय चांदणे, जय चांदणे, मोरे साहेब, सामाजिक कार्यकर्ते फाटे लोंढे, सुनील चांदणे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.